सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताची आणि खूप महत्त्वाची अपडेट, एकदम महत्त्वाची अपडेट आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र पोलीसकडून एक ऑफिशियल प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे. ते प्रेस नोट काय आपल्याला बघायचं आता, कारण की एकदम महत्त्वाचे असणार आणि सगळ्यात पहिला आपल्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तो चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दिनांक सोळा सहा दोन हजार चोवीसची हे प्रेस नोट आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी परीक्षा दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यभर सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदांकरिता पोलीस शिपाई, चालक, बॅट्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, तुरुंग विभाग शिपाई एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठ दिवशी दोन पदांकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहणेबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते व त्यामुळे काही उमेदवारांची गैरसोय होऊ नये होऊ शकते सॉरी म्हणून सर्व घटक प्रम प्रमुखांना व माहिती विभागास सूचना देण्यात आली आहे की ज्या उमेदवारास एकच वेळी दोन पदाकरिता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल अशा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. म्हणजे जे उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिला, समजा हा विषय असा आहे की ज्यांचे एकाच ठिकाणी एकाच वेळी दोन ग्राउंड आलेत किंवा सॉरी एकाच वेळी दोन ग्राउंड आलेत असे विद्यार्थी किंवा सलग दोन ग्राउंड आलेत, सलग तीन ग्राउंड आलेत, ह्या विद्यार्थ्यांसाठी सरकारने ही प्रेस नोट काढलेली आहे. आणि कुठं तर अजूनसुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये पोलीस भरती चालू करणे हे आहे, लक्षात ठेवा. सो त्यांनी सांगितले की दुसरी तारीख देण्यात यावी. दुसऱ्या ठिकाणचे घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांची मैदानी चाचणी घ्यावी. म्हणजे इकडून जर एका जिल्ह्याचा झाला आणि तो दुसऱ्या ठिकाणी गेला तर दुसऱ्या ठिकाणी त्यांची मैदानी चाचणी घेण्यासाठी दुसऱ्या घटक प्रमुखांनासुद्धा कंटिन्यू हे जे परिपत्रक आहे त्यांनासुद्धा गेलेलं आहे. दुसऱ्या घटक प्रमुखांनी त्या मुलग्याची फिजिकल घ्यायची आहे, विचार करा. मैदानी तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान चार दिवसाचे अंतर असावे. म्हणजे आज जर एक झाली तर चार दिवसानंतर दुसरा विद्यार्थ्याचं होणार फिजिकल. मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता याची लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणी वेळी सादर करावे लागतील. म्हणजे पहिल्या मैदानीमधून तुम्हाला एखादं पत्र भेटेल, ते घेऊन तुम्ही दुसऱ्या मैदानीला जायचं आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा उमेदवारांना किमान चार दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. उमेदवारांना अडचण शंका असल्यास त्यांनी एक महाआयटीचा हे दिलेलं आहे वेबसाईट, त्याच्यावरती ईमेल करा म्हणून सांगितलेलं आहे.
मेल करायला सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि हे जे प्रेस नोट काढलेलं आहे ते अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती घेऊ नका म्हणून विद्यार्थी बसलेले असताना सुद्धा महाराष्ट्र सरकार त्यांचं ऐकत नसलेलं एकंदरीत दिसून येतं. आज तारीख सोळा आहे आणि आज एक प्रेस नोट काढलेली आहे. ज्या मुलांचं एकाच ठिकाणी किंवा एका वेळी एका दिवशी दोन ग्राउंड आले त्या मुलांसाठी किंवा दोन दिवस तीन दिवस ग्राउंड आहेत सलग त्या मुलांसाठी ही प्रेस नोट काढलेली आहे ऑफिशियल. ही पूर्ण सगळीकडे व्हायरल झालेली आहे. माझ्याकडून तुम्हाला पहिला देत आहे. ज्यांचं ग्राउंड सलग आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आज जर झालं तर चार दिवसानं दुसरं ग्राउंड होणार आहे, पण ग्राउंड होणार आहे असं त्यांचं मत आहे. ह्या प्रेस नोटचा मिनिंग असा आहे, आज जर झालं तर त्या मुलांना दुसरीकडे चान्स भेटणार, त्यांना चार दिवसानंतर दुसरीकडे जाऊन ग्राउंड घ्यायचं आहे. फक्त पहिल्या ठिकाणी जे ग्राउंड झालं तिथं त्यांनी लेखी पुरावे घ्यायचे आहेत आणि तिथून मग दुसऱ्या ठिकाणच्या ग्राउंडला जायचं आहे. अशा पद्धतीनं ग्राउंड हे होणारच आहे असं एकत्रित दिसून येत आहे सोळा तारखेच्या आजच्या माहितीनुसार, लक्षात ठेवा. सो ही परिपत्रक, हे प्रेस नोट जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. सर्वांनी पटापट बघायचे आहे, त्यासाठी चॅनलला पटापट जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक देतो आहे, त्या लिंकमधून तुम्ही जाऊन जॉईन करा, तुम्हाला तिथं भेटून जाईल. एकंदरीत सगळ्या सूचना तुम्हाला अपडेट सगळ्यात फास्ट देतो आहे. आताच्या घडीला काय होते ते प्रेस नोटचा मिनिंग सांगितलं, प्रेस नोट वाचून दाखवली, समजलं. सो अजूनसुद्धा सरकार तयार नाही एवढं लक्षात ठेवायचं. सो यांना एकोणीस तारखेपासून आपलं जे ठरलेलं होतं त्यांचं, त्यांना ते खरंच करायचं आहे, कारण की विधानसभेला मध्ये स्पेसच नाही आहे असं एकंदरीत दिसून यायला लागलं, समजलं. सो त्या प्रेस नोटचं मिनिंग पण सांगितलं एकाच दिवशी, आणि जे काही सलग ग्राउंड आहेत त्या मुलांसाठी त्यांनी पर्यायी व्यवस्था केलेली आहे. विषय असा पद्धतीनं एकंदरीत झालेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ही भरती काय होणार पुढचे तीन दिवस सांगणार आहेत, ह्याच्यावरती अजूनसुद्धा सरकार ठामपणे तटस्थ असल्याचं दिसून येतं. तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेली आहे. सो एकंदरीत सिरियसली विषय घ्या, जे काही येतील सगळ्या घटना समोर त्याला आपण सामोरं जायला पाहिजे म्हणून मी आधी पण सांगतोय आणि आत्ता पण सांगतोय. जी काय अपडेट असते ती लवकर लवकर पोस्ट करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. शेवटी सरकार आहे आणि ते त्याचं विषय पुढचं ते करतच आहे, त्याच्यावरती एकंदरीत काय होईल हे लवकरच येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये कळणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे प्रेस नोटचा. सगळ्यांना प्रेस नोट कळाली असेल तर पटापटा चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि सोबत लाईक शेअर पण करायला विसरू नका. मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि ह्या प्रेस नोटचं मिनिंग उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोच करणार आहे, एकदम क्लिअरमध्ये ते कशा पद्धतीने असणार आहे, एकदम क्लिअर प्रेस नोटचं मिनिंग आहे ना उद्या सकाळच्या विश्लेषणामध्ये असणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद, शुभरात्र.